माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले,
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून योहानाचे पहिले पत्र अध्याय दोन व वचन दोन मध्ये असे लिहिले आहे, आणि तोच आपल्या पापांबद्दल प्रायश्चित आहे. केवळ आपल्याच पापांबद्दल नव्हे तर सर्व जगाच्याही पापांबद्दल आहे. कोण आपल्या पापांबद्दल प्रायश्चित आहे? जगाच्याही पापांबद्दल प्रायश्चित आहे? तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त होय. तो का पापाबद्दल प्रायश्चित आहे? कारण तो निष्कलंक निर्दोष आहे, त्याच्यामध्ये पाप नाही. बकरे व वासरे ह्यांचे रक्त देवाला मानवाच्या पापांबद्दल संतुष्ट करू शकत नव्हते. म्हणून जो देव होता तो मानव होऊन ह्या जगात देवपित्याच्या इच्छेप्रमाणे आला. मानवाने जे पापांबद्दल मरण कमावले होते त्या मरणाची खंडणी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः वधस्तंभावर प्राण देऊन भरली. त्याच्या रक्ताने देवाला सुगंध मिळाला. त्याने प्राण दिला व देवपित्याला त्यामुळे सुगंध मिळाला. त्याच्या मरणाने पापी मानवाची खंडणी भरली गेली. त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले, स्वर्गात आपल्या उजवीकडे बसविले. त्याच्याच नावाने पाप क्षमा मिळेल असे सर्वश्रेष्ठ नाव त्याला दिले. जो कोणी स्वतःच्या पापाबद्दल क्षमा मागेल व प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याला सार्वकालिक जीवन मिळेल व तो नरकाग्नीपासून वाचेल. देव करो तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताचे प्रायश्चित्ताचे महत्त्व समजो.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.